नमस्कार, स्वागत आहे सर्वांचं. आज आपण आंब्याचा मऊसूत असा शिरा बनवणार आहोत. अगदी झटपट होतो आणि खायला खूप चवदार लागतो. तर चला आपण व्हिडिओला सुरुवात करूया. इथे या कढईमध्ये आपण तूप टाकून घेणार आहोत. आधी साधारण एक मोठा चम्मच साजूक तूप टाकून घ्यायचं आहे. तूप गरम झालं की मग यामध्ये आपण रवा टाकून घेणार आहोत. इथे मी बारीक रवा घेतला आहे बघा, जो आपण नेहमी शिऱ्यासाठी वापरतो तोच बारीक रवा घ्यायचा आहे. तूप मेल्ट झालं आहे, यामध्ये आपण मोजून रवा घेणार आहोत, म्हणजे आपल्याला साखर सुद्धा मोजून घेता येईल. तर इथे एक वाटी बारीक रवा या तुपामध्ये टाकायचा आणि मध्यम आचेवरती भाजून घ्यायचा आहे. छान असा याला सुगंध सुटेपर्यंत भाजून घ्यायचा. रवा भाजते तोवर आपण या पातेल्यामध्ये पाणी टाकून घेणार आहोत. साधारण एक ग्लास एवढं पाणी गरम करायला ठेवणार आहे मी. यामध्ये आपण ज्या वाटीने रवा घेतला मोजून त्याच वाटीने साखर सुद्धा मोजून घेणार आहोत. तर इथे मी पाऊण वाटी साखर घेत आहे एक वाटी रव्यासाठी. तुम्ही साखरेचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. मी इथे पाऊण वाटी साखर घेत आहे आणि ही साखर या पाण्यामध्ये टाकून आपल्याला याला उकळी काढून घ्यायची आहे. पाक न बनवता फक्त उकळी काढायची आणि या रव्यामध्ये पाणी टाकायचं आहे. त्याआधी रवा छान असा खमंग होईपर्यंत भाजून घ्यायचा बघा. तर बघा रवा छान असा भाजत येत आहे. थोडासा रवा भाजला की यामध्ये आपण एक चम्मच बेसन पीठ टाकणार आहोत. या बेसन पिठामुळे ना रव्याला छान असं टेक्स्चर येतं बघा शिऱ्याला आपल्या, आणि खायला सुद्धा मस्त लागतो. तर एक चम्मच, जास्त नाही टाकायचं. एक वाटी रव्यासाठी आपण एक वाटी बेसन टाकून ते सुद्धा आता आपल्याला भाजून घ्यायचं आहे या रव्यासोबत. रवा भाजते, इकडे पाणी सुद्धा साखरेचं उकळत आहे.
तर बघा आता थोडासाच भाजायचा राहिलेला आहे रवा. त्यामध्ये आता आपण काजू आणि बदामचे तुकडे जे केलेले आहेत ते टाकते. पिस्ता किंवा मनुके असतील ते सुद्धा तुम्ही इथे टाकू शकता. आता हे थोडा वेळ आपण परतून घेणार आहोत या रव्यामध्येच, म्हणजे छान असे परतल्या जातील आणि खाताना मस्त असे दाताखाली आल्यावर चांगले लागतात हे काजू बदामचे तुकडे. तर पावडर न टाकता तुकडे टाकले आहेत मी. रव्याचा छान असा मस्त सुवास येत आहे बघा भाजल्याचा, आणि कलर तुम्ही पाहू शकता चेंज झाला आहे. इकडे पाणी सुद्धा हे साखरेचं उकळून तयार झालं. रवा मस्त भाजून असा तयार झाला आहे, तुम्ही इथे पाहू शकता कलर अगदीच छान आला बघा. आता आपण यामध्ये हे जे उकळलेलं साखरेचं पाणी आहे ते गाळून टाकणार आहोत. पाणी एकदम न टाकता जसं लागेल तसं टाकायचं. कधी कधी पाण्याचं थोडंसं कमी जास्त प्रमाण लागू शकतं. अगदी असं थोडं थोडं गाळून पाणी टाकायचं आहे. अजून थोडंसं लागेल आपल्याला. मिक्स करून घ्यायचं हे छानपैकी. रवा आपण शिजत टाकलेला आहे. जसा हा रवा शिजेल ना तसं यामधलं पाणी सर्व आटतं आणि मस्त असा मऊसूत शिरा तयार होतो. तर अजून हा शिरा तयार झालेला नाहीये. आता यामध्ये ना मी हा जो एक पिकलेला आंबा घेतलेला आहे, आपण आंब्याचा शिरा बनवत आहोत त्यामुळे हा असा एक आंबा घ्यायचा आहे. त्याची एक अशी काप काढून घ्यायची आणि त्याला अशा चिरा द्यायच्या आहेत, थोड्या छोट्या छोट्या द्यायच्या, जास्त मोठ्या सुद्धा नाही, कारण या फोडी टाकणार आहोत आपण रव्यामध्ये तर त्या लवकर मेल्ट होणार नाहीत, त्यामुळे छोटे छोटे काप होतील असं हे याला आकार द्यायचा आहे.
इथे आंब्याचा रस किंवा पल्प करायची गरज नाहीये, हे आपण या रव्यामध्ये टाकल्याच्या नंतर मेल्टच होणार आहे. तर बघा आताच किती रंग सुंदर आलेला आहे या शिऱ्याला. आणि आपण आता ह्यामध्ये हा जो आंबा आपण असा कट करून घेतला आहे त्याचे काप यामध्ये असे टाकायचे आहेत. बघा अगदी झटपट होतो हा शिरा आणि खायला तर तुम्ही म्हणजे खूप छान चवदार लागतो. आता हा आंब्याचा गर यामध्ये टाकल्याच्या नंतर चांगलं मिक्स करून घेणार आहोत आपण. आता हा राहिलेला सुद्धा कापून घेते. एक वाटी रव्यासाठी ना एक आंबा व्यवस्थित आहे, म्हणजे पुरेसा आहे. तुम्ही कमी जास्त प्रमाण घेऊ शकता. तुम्हाला जास्त आवडत असेल आंबा तर जास्त देखील टाकू शकता. मी इथे काप करून टाकत आहे, तुम्हाला पल्प करून टाकायचा किंवा रस करून टाकायचा या शिऱ्यामध्ये तर तुम्ही रस देखील आंब्याचा टाकू शकता. पण हे दिसायला खूप छान दिसतात. आपण अशा छोट्या छोट्या काप टाकतो या शिऱ्यामध्ये तर दिसायला खूप मस्त दिसतं ते आणि रंग सुद्धा फार छान येतो. आता सध्या आंब्याचा सीझन सुरू आहे तर नक्कीच असा आपण शिरा करून खाऊ शकतो. आता पुन्हा एकदा हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये थोडंसं मी एक चिमूटभर एवढं मीठ टाकून घेते, म्हणजे या शिऱ्याचा जे स्वाद आहे तो अजूनच वाढेल. कोणताही आपण गोडाचा पदार्थ केला की थोडंसं मीठ टाकलं त्यामध्ये की त्याचा जो स्वाद आहे तो खूप छान लागतो. आता हे मिक्स करून घेते. अगदी थोडीशी वेलची पावडर टाकते. आपण आंबा टाकलेला आहे त्यामुळे वेलची पावडर नाही टाकली तरी चालेल, पण मला आवडते वेलची पावडर म्हणून मग मी थोडीशी टाकते. ती सुद्धा या शिऱ्यामध्ये मिक्स करून घेते. तर आता हा थोडा वेळ आपण झाकून ठेवला होता. मस्त अशी वाफ आलेली आहे आणि आपला आंब्याचा शिरा तयार झाला आहे. कलर तुम्ही इथे बघू शकता किती सुंदर असा हा कलर आलेला आहे शिऱ्याला. आपण फार काही आंबा टाकला नाही तरी सुद्धा किती छान असा कलर आलेला आहे. तर आता आपण गॅस बंद करणार आहोत आणि हा मस्त असा शिरा खाणार आहोत. झटपट झाला आहे आणि मस्त आंब्याचा सीझन आहे तर नक्कीच करून बघा असा आंब्याचा शिरा कसा झाला मला कमेंट करायला सुद्धा विसरू नका.
आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअरही करा. नवीन असाल चॅनलवर तर सबस्क्राईब देखील करा. आपण अशाच रेसिपीसह पुन्हा भेटणार आहोत. आता हा आंब्याचा शिरा आहे म्हणून इथे एक मस्त अशी आंब्याची फोड ठेवायची आणि शिरा खायचा. तर कसा झाला नक्कीच मला कमेंट करून सांगा.